हे जो नेपियरचा प्लॉट आहे सी एन जी च्या बाजूचा, तर एक जानेवारी दोन हजार पंचवीसला हार्वेस्ट केलेला होता. त्याच्यानंतर आता थेट जून अठरा जूनला चालू केलेला. तर आज जी तारीख आहे एकवीस जूनला तो पूर्ण संपला. तर थोडंसं दलदलयुक्त रान असल्यामुळं थोडंसं मशीन हळू चालते. तर जवळपास आता हे टोटल हार्वेस्ट झालेलं आहे. हार्वेस्ट झाल्याच्यानंतर दरवर्षी दरवेळेस आपण काय करतो की डायरेक्ट ट्रॅक्टर ऑपरेटेड आपण ह्याच्यामध्ये हे जे खोडक्या उंच जे असतात, तर ह्या उंच खोडक्या काढण्याच्या अनुषंगानं ट्रॅक्टरचं जे काही आता कटर असतं तर ते वापरतो. मात्र यावेळेस आपल्याला मध्ये इंटरकल्चरल ऑपरेशन करायचे नाही आहे माती वगैरे लावण्यासाठी. दरवेळेस माती जर लावत बसलो तर हे जसं आता ही बुचडी जी आहे ती ही अख्खच्या अख्खं उपटून निघालेलं आहे. तर हे असे प्रॉब्लेम पण येतात आणि मग हे असं होऊ नये आणि अख्खेच्या अख्खं हे जर बुचडे जर निघत राहिल्या तर पुढं तुटाळ जास्त व्हायची शक्यता असते. शक्यतो ह्याच्यात होत नाही तुटाळ अजिबात, कारण की हे वाढत चालतं. पण हे होऊ नये असं म्हणून आता <clears throat> हे जे काही लेबरच्या माध्यमातून जे आहे ते हे जे काही ठोकर असे जे काही उंच उंच आहेत तर ते धार कोयते घेऊन जे आहे ते पूर्णपणे त्याची खच्ची करण्यात येत आहे आणि पूर्ण जमीन लेवलला जे आहे ते हे करून घेण्यात येते. ह्याचं कारण की आता हे जर असंच <clears throat> समजा याला कधी फक्त माती जर लावली आपण तर ह्याचे वरचे जे काही डोळे आहेत ते वरूनच फुटू शकतं आणि त्याच्यामुळं मग परत लॉजिंगचे म्हणजे पडण्याचे प्रॉब्लेम येऊ शकतात. म्हणून ते हे ऑपरेशन जे आहे ते आता इकडं आपण सगळ्या रानात जर बघितलं सगळे कुटाडं जे आहे ते उभे आपल्याला दिसत आहे. तर हे मॅन्युअली जे आहे ते आता आपण हे काढून घेतोय. हे झालं की डायरेक्ट पाणीच देणं, ह्याला कुठल्याही प्रकारचं खत वगैरे शक्यतो आपण वापरत नाही.